आळेफाटा येथे शगुन ज्वेलर्सच्या भव्य शोरूमचा उद्घाटन समारंभ राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, मराठी सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी जाधव, पुणे जिल्हा युवा सेना प्रमुख अनिकेत घुले यांच्या शुभ हस्ते नुकतेच संपन्न झाले. यावेळी शेकडो मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आहे. चांदीचे दागिने घडणावळीवरती 50% सूट व सोन्याच्या दागिने घडणावळीवरती 20% सूट दिली जात असून 30 दिवसात इलेक्ट्रिक स्कूटीसह 101 बक्षिसांचा महासंग्राम येथे असणार आहे. त्यामुळे शोरूममध्ये पहिल्याच दिवशी ग्राहकांची खरेदीसाठी झुंबड लागली होती. उपस्थितांनी या नूतन व्यवसायाला शुभेच्छा दिल्यात. तर उपस्थित सर्वांचे आभार शगुन ज्वेलर्सतर्फे बाबू जाधव, भगवान जाधव व साई स्टील अँड पत्रा कंपनीच्या वतीने मानण्यात आले. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Alephata.
शगुन या नावाचा खूप अर्थ गोड आहे. शगुन म्हणजे काय? शगुन म्हणजे शुभ. आणि शुभ हा शब्दाचा अर्थ असा आहे की ह्या आजच्या व्यवसायाचा शुभ संकेत घेऊन आपण आज शगुन जो ज्वेलर्सचा आजचा हा कार्यक्रम उद्घाटनाचा आपण या ठिकाणी संपन्न करतोय, त्या कार्यक्रमाला सन्माननीय आमचे मित्र बाबूजी जाधव, कैलासराव जाधव, भगवानराव, त्यांचं सगळं जाधव कुटुंब. खरं तर हे आमचं नातेवाईक कुटुंब आहे जाधव परिवार. हे आमचे मानभाऊ सुद्धा आहे भोरीचे. दुसरा परिवार आहे आमचा तो शिरोळे परिवार आणि तिसरा परिवार जो आहे तो चौधरी परिवार. हे त्रिमूर्ती एकत्र आलेले आहेत आणि या तिघांनी हा चांगला व्यवसाय आपल्या समोरच्या सगळ्यांच्या समोर साकारलेला आहे. मी या तिघांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि मराठी माणूस हा क्रांतिकारी आहे, हा आजच नाही आहे. छत्रपती शिवरायांनी आणि मराठ्यांनी आपल्या आवाजाची आणि आपल्या कर्तृत्वाची धाक ही संपूर्ण विश्वाला दाखवलेली आहे. त्यामुळे अनेक वर्ष पाठीमागं पडलेला मराठी पाऊल आज शगुन म्हणून तुमचा सगळ्यांचा मराठी पाऊल या स्वराज्यामध्ये पुढे जात आहे, या व्यवसायामध्ये पुढे जात आहे, याचा सार्थ अभिमान आमच्या सर्वांना आहे. इथे आलेला प्रत्येक माणूस हा यशस्वी होतो. फक्त काही व्यवसायाच्या टिप्स आहेत. माल उधार विकायचा नाही आणि तिथं सोनं आहे, सोनं कधी उधार विकायचं नाही. आणि हे सोनवणे सांगतोय आपल्याला जाधवराव, हा, आणि सोन्याच्या दुकानाचं उद्घाटन सोनवणेंनी केलंय. आम्ही सगळे साथीला आहोत आपल्या. त्यामुळे उधारीचा धंदा हा खोटा धंदा आहे. आपण लोखंड विकत होता, आता सोन्याच्या धंद्यात आलात. लोखंड हा लोखंड आहे, सोनं हे सोनं आहे. त्यामुळे आता परिस्पर्श झालाय आमच्या सर्वांचा, तानाजी भाऊचा, अनिकेत भाऊचा, आमच्या प्राजक्ता ताईंचा, आम्ही सगळे मंडळी आपल्याबरोबर आहे. सुंदर व्यवसाय करत असताना सातत्य महत्वाचं आहे आणि आपलं सातत्य हेच आपल्या यशाचं सगळ्यात मोठं असलेलं गमक आहे.
अनेक मान्यवर या ठिकाणी या ज्वेलर शॉपला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले आहे. मी टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वतीनं या दालनाला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर एक चांगलं काम दादा, या कार्यक्रमाप्रसंगी मी आलो. खरं तर बाबू शेठ यांची आणि माझी पहिली ओळख, परंतु या ठिकाणी कैलासजी चौधरी आहेत की ते या पार्टनरशिपमध्ये त्यांनी व्यवसाय चालू केला आहे. पण त्यांचा एक छोटासा अनुभव सांगतो की माझी आणि त्यांची काय फारशी ओळख नव्हती. एक 2 वर्षापूर्वी ते मला भेटून गेले होते. तदनंतर मी जेव्हा जेव्हा कुठले उपक्रम राबवले, गोमातेच्या रक्षणासाठी असेल किंवा त्यांना चारा पाणी वाटपाचा उपक्रम मी मध्यंतरी हातामध्ये घेतला होता. 365 दिवस दादा आम्ही गोशाळा एक दत्तक घेतली होती. कसायाच्या तावडीतून सुटलेल्या सगळ्या गाया, जवळजवळ 300+ गायांची जबाबदारी आम्ही व आमच्या मित्रपरिवाराने घेतली होती. परंतु ओळख पाळख नसताना सुद्धा एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून एक महिन्याची जबाबदारी या कैलास शेठ चौधरींनी घेतली होती. माझी ओळख नाही, काय नाही, काय नाही, पण एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून या कैलास शेठची खरं तर या ठिकाणी मी सगळ्यांना आवर्जून ओळख करून देतो. कुठलाही स्वार्थ नाही, कुठल्याही नावाची अपेक्षा न करता या कैलास शेठनी या ठिकाणी मला त्यावेळेला मदत केली आणि आज त्यांच्या या व्यवसायाला सुरुवात करत असताना मी या ठिकाणी उपस्थित झालो. मी तानाजी भाऊंना सुद्धा आग्रह केला की भाऊ आपल्याला कैलास शेठच्या कार्यक्रमाला जावं लागेल आणि आज या ठिकाणी आमच्याबरोबर आमचे अनेक सहकारी या ठिकाणी कैलास शेठ असेल, संजय भाऊ असतील किंवा बाबू शेठ असतील, यांच्या या व्यवसायाला शुभेच्छा देण्यासाठी आली. खरं तर हा व्यवसाय हा यांच्यासाठी नवीन आहे भाऊ. या व्यवसायाला खरं तर बाबू शेठचा पत्र्याचा किंवा खूप मोठा बिझनेस आहे आणि कैलास शेठ आहे ते मेडिकल लाईनमध्ये आहेत. म्हणजे हा व्यवसाय खरं तर त्यांच्यासाठी नवीन आहे. परंतु नवीन जरी व्यवसाय असला तरी असं कोणी म्हणू शकत नाही की बाबा हा त्यांच्यासाठी नवीन व्यवसाय असेल. अतिशय चांगला थाटामाटाचा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं उद्घाटन झालंय. मी आई जगदंबेच्या चरणी एवढंच प्रार्थना करेन की त्यांनी जे काय व्यवसायाला सुरुवात केली त्या व्यवसायामध्ये त्यांना प्रचंड यश प्राप्त होऊ दे, व्यवसायामध्ये अधिकाधिक गती मिळू दे. या ठिकाणी
अगदी याचंच औचित्य साधून हे तीनही ओनर हे त्रिकूट म्हणायला हरकत नाही खरं तर दादा. आणि खास करून कैलास दादांचे मनापासून आभार की त्यांनी इतक्या छान अशा मोठ्या ज्वेलर्स शॉपच्या उद्घाटनासाठी आम्हा सगळ्यांनाच इथे इन्व्हाइट केलं आणि आमच्या हस्ते हा शुभारंभ इथे पार पडला. त्याचप्रमाणे जाधव परिवाराचे सुद्धा मनापासून आभार मानते. खरं तर फार कौतुक वाटतं की मराठी माणूस कुठेतरी पुढे जातोय. आणि जेव्हा अनिकेत दादांचा मला फोन आला की ताई आपल्याला या कार्यक्रमाला यावंच लागेल, तेव्हा मराठी माणूस पुढे जातोय, त्यामुळे एका मराठी माणसाला अनेक मराठी माणसांनी साथ दिलीच पाहिजे, पाठिंबा दिलाच पाहिजे आणि त्याच उद्देशाने मी आज इथे आले. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या या शगुन ज्वेलर्ससाठी झाल्या पाहिजे, कारण खऱ्या अर्थाने यांचं जसं मगाशी अनिकेत दादा म्हणाले की फील्ड वेगळं आहे, कोणाचं मेडिकल आहे तर कोणाचं अजून वेगळं आहे. ताई आत्ता इथे मला बसल्या बसल्या सांगत होत्या की यांची पत्राची खूप मोठी फॅक्टरी आहे इथे. अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना सुद्धा नव्याने एखादा बिझनेस स्टार्ट करावा आणि आपल्यासारख्या ग्राहकांना तिथे छान प्रमाणात ज्वेलरी, म्हणजे पुरुषांसाठी मी म्हणणार नाही पण इथे महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे, तर महिलांना म्हणजे आपल्याला ज्वेलरीची जाण आणि ज्वेलरीचं महत्त्व काय असतं हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि बहुधा याचसाठी मला इथे इन्व्हाइट केलं असावं. तुम्ही मला स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या मालिकेत महाराणी येसुराणी साहेबांच्या भूमिकेत बघितलं, त्याच्यामध्ये एक वेगळा अटायर होता आणि सांगायला खरंच खूप अभिमान वाटतो की ती भूमिका तुमच्या सगळ्यांपर्यंत, तुमच्या सगळ्यांच्या मनामनात, घराघरात इतकी पोहोचली की मी ज्या भूमिका साकारत होते, जी भूमिका साकारत होते त्या भूमिकेत मी घातलेली अगदी नाकातली नथ असेल, पायातल्या जोडव्या मासोळ्या असतील, पायातल्या सगळेच दागिने असतील, ते तुम्ही महिलांनी इतकी ॲप्रिशिएट केले की अगदी आम्हाला अशी पावती येत होती की ते ज्वेलर्सच्या शॉपमध्ये जायचे आणि आम्हाला अशा पद्धतीचीच ज्वेलरी बनवून द्या अशी मागणी असायची. इतकी ती भूमिका तुम्ही सगळ्यांनी उचलून धरलीत आणि मला असं वाटतं की अजूनही शगुन ज्वेलर्स तुम्हाला तसे दागिने बनवून देतील याची खात्री इथे व्यक्त करते, कारण खऱ्या अर्थानं जे काही दागिने आहेत त्या सगळ्या दागिन्यांना हा ऐतिहासिक वारसा लाभलेला असतो. म्हणजे.
शगुन ज्वेलर्स या ठिकाणी आज या ठिकाणी या नवीन उद्घाटनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांकडून भरभरून आपल्या शुभेच्छा देत असताना या शोरूमचं खास वैशिष्ट्य म्हणजे पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी जो आपल्याला खूप अशा नवीन नवीन डिझाईन ज्या उपलब्ध होणार आहेत त्या या ठिकाणी शगुन ज्वेलर्समध्ये उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे या सर्व नवीन नवीन डिझाईन सर्व विक्रेता बंधूंनी फायदा घ्यावा.
आपल्या शगुन ज्वेलर्सचे भव्य दिव्य हा उद्घाटन सोहळा आळेफाटा या नगरीमध्ये जोरदार तयारीत होत आहे आणि या शगुन ज्वेलर्सला कहार समाज संघटना राष्ट्रीय अध्यक्ष यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.